नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्टमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. मंडळी काय झालंय माहिती आहे काय, लई दिवस झालं बघा मच्छी खाल्लेलं काय आठवणच झाले. त्यामुळं का नाही आज मावशीला म्हटलं, मावशी जरा काहीतरी माशाचा काहीतरी पदार्थ बनवून दे, त्याशिवाय जिभेला दुसरं काही चव लागणार नाही बघ. म्हणून का नाही इकडं मच्छी घेऊन आलोय. आता मावशी याचं काय करणार आता विचारू मावशीलाच, तो मासनी बी समजेल बघा. मावशी कसं काय मग काय बनवणार आज?
व आज मच्छी फ्राय करायचा आहे.
मच्छी फ्राय आहे काय?
होय होय, तव्यात तळून करायचा आहे.
मस्त तव्यात तळून असणार आहे. हा मग मंडळी शेवटापर्यंत व्हिडिओ बघा.
होय,
आपण ह्याच्या आधी सुद्धा तुमच्या वहिनींच्या हातच्या मच्छी फ्राय बघितलं होतं. आता ते खाऊन लई दिवस झालो हो, त्यामुळं खायला माणूस काय सारखं सारखं पाहिजेच किंवा असं काय तर काय तर, म्हणून मावशीला म्हणलं आज बनव. आज मावशीच्या हातचं हे पदार्थ असणार आहे. नेमकं काय काय घालत्यात काय नाही हे मात्र बघणं गरजेचं आहे बघा.
आणि साध्या सोप्या पद्धतीने.
हां, आपल्या गावाकडच्या साध्या साध्या सोप्या भाषेत साध्या सोप्या पद्धतीनं चुलीवर हे पदार्थ असणार आहे, त्यामुळं आवर्जून शेवटापर्यंत व्हिडिओ बघा.
हां,
आणि मावशी ती चॅनलला काय करायचं असते,
कनेक्ट करा.
कनेक्ट करा म्हणजे सबस्क्राईब सबस्क्राईब करा, हे असं असते बघा मावशीच्या भाषेत. <laughs> हां
आम्हाला काय म्हणायला येत नाही काय करायचं, फक्त आम्ही साध्या भाषेत आपलं कनेक्ट करा म्हणतो.
हम्म तर मंडळी कनेक्ट तर कनेक्ट करा. आणि आता करूयात रेसिपीला सुरुवात.
सुरुवात करायचं.
हां चला उरका लवकर,
हां हां,
हो चाल झालंच,
आलो मग लगेच.
झालंच, लगेच तयार करतो की आता लगेच.
हां हां तेच म्हटलं लगेच झालंय म्हणताना म्हटलं तर हात धुवून यायला लागतंय काय.
जरा ये की बाबा वावरात ना जाऊन जरा
तयारी झालं.
हां ठीक आहे, मग काय काय घेतला काय नाही समजा आमच्या प्रेक्षक मंडळीने सांगा बरं का.
तयार कर लागलोय आता. बर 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 बर.
हां चालू मग.
चला तर आता आज आहे ना आत्याबाई चुलीवरती आहे ना हे मच्छी फ्राय बनवणार आहे. त्यामुळे आहे ना त्याला काय काय साहित्य लागतं ते आपण आता बघूयात. आणि जास्त साहित्य वगैरे काय लागत नाही. इकडे बघू शकताय मस्त आपण आहे ना इकडं मासा घेऊन आलेले आहे आणि बारका बारका असं पीस आहे ना कट करून घेतलेले आहे. असंच घ्यायचं म्हणजे तळायला पण बरं पडतं आणि खायला पण मस्त लागतो. आणि इकडे बघू शकताय आलं लसूण कोथिंबीर घेतलेले आहे आणि आपलं हे घरचं कांदा लसूण मसाला घेतलेले आहे आणि आपल्याला रवा लागणार आहे आणि मीठ आणि तेल लागणार आहे, एवढंच आपल्याला साहित्य लागणार आहे. तर आता आपण आहे ना इकडे लसूण तर आपण देशी लसूण सोलून घेतलेले आहे. थोडंसं आपण कोथिंबीर आहे ना चिरून घेऊया, मोठं मोठं चिरून घ्यायचं आणि खलबत्त्यात आपल्याला ते बारीक करून घ्यायचं. आणि इकडं आलं सुद्धा आपण घेतलेले आहे.
तर आता इकडं चूल पेटलेली आहे आणि आता चुलीवर तवा ठेवूया, गरम करून घ्यायचा, आता तळून काढायचा आहे.
हो, तवा गरम करून घ्यायचा ना आता. होय, आता आपण इकडं हे खलबत्त्यात घालूया आलं लसूण आणि कोथिंबीर आणि पूर्ण असं बारीक आहे ना वाटून घ्यायचं.
हे ना पूर्ण आपण बारीक करून घेतलं ना म्हणजे माशाला पण चांगलं लागतो आणि खाताना पण मस्त लागतो मसाला. त्यामुळे आपल्याला आता हे बारीक करून घ्यायचं.
आपण काय बाहेरचं ह्याला काय वापरायचं नाही, काय बाहेरचं वापरायचं नाही, एकदम साध्या पद्धतीने करायचं आपल्याला.
हा, मसाला वगैरे काय वापरणार नाही आम्ही. हो, आपल्या घरगुती मसाला.
आणि हे साध्या पद्धतीने घरगुती केलेलं हे चांगलं लागतंय.
हो, अस्सल गावरान चवीचे पारंपरिक पद्धतीने बनवलेले डंकामध्ये कुटलेला आपले घरगुती मसाला आहे, कांदा लसूण मसाला. मस्त झणझणीत पण येतो आणि खायला पण स्वादिष्ट आहे आणि शाकाहारी मांसाहारी दोन्हीला चालतो. आणि तुम्हाला पण आहे ना गावाकडची चव पाहायचं असेल तर आपल्या गावाकडचे टेस्ट मसाले ऑर्डर करा, तुम्हाला पण घरपोचच मिळेल. त्यासाठी तुम्हाला वरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती ऑर्डर करायचा आहे. आता आपण हेच मसाला ना इथं वापरणार आहे. जरा त्या तुम्हाला किती पाहिजे तेवढं तुम्ही वापरा.
जेवढं आपल्याला पाहिजे तेवढंच घ्यायचं,
हां, तिखट कमी पाहिजे असेल तर तुम्ही मसाला हां कमी करा आणि जास्त पाहिजे असेल तर जास्त पण वापरा.
कमी घेऊ शकता. थोडं ह्याच्यात मीठ घालायचं, चवीपुरतं घालायचं आणि ते आलं आलं लसूण घालायचं याच्यामध्ये.
मीठ चवीपुरतं मीठ घालायचं. हां हां, हे जरा झालं बघा.
झालं का?
हां, बस का एवढं बारीक ह्याच्यातच झालं मसाला.
बस झालं. आता हे काय स्वच्छ करूनच घेतलेलं आहे, दोन घेतले.
हो, आणि धुवून घेतले,
हे जरा पाणी घालून मसाला तयार करून घ्यायचं.
मसाला तयार करून घ्यायचा.
हे
तर तिकडं आत्याबाई आहे ना मसाला तयार करतात, तोपर्यंत आपण इकडं आमसूल घेतलेले आहे. तर आपण पाण्यामध्ये
आमसूलचं जरा आंबट पाणी घातलं का नाही माशाला चांगलं चव येतंय.
हां चव येते ना.
होय, आमसूल घालायचं, नाहीतर चिचचं पाणी घालायचं, नाहीतर टमाटो मिक्सरमध्ये त्याचा रबडा करून घालायचं, ते सुद्धा चालतंय.
हां, चिचाचं पाणी घालायचं चालतंय ना. हां, म्हणजे तुम्ही कोणताही घाला, हां आंबट पाहिजेच.
पण काय नाही काय आंबट पाहिजे, आंबट पाहिजे.
आणि लिंबू पिळलं तर पण चालत असेल की.
आणि लिंबू कधी नाही पिळलो.
हां हां
ही तीन गोष्टी आहेत आणि ते लिंबूची काय गरजच पडली नाही.
हां, होय होय,
ते चोथा घालून नुसतं पाणी, पाणी तेवढंच घाल,
पाणी तेवढंच घालू ना. मी काढते की आता.
हं
आंबटपणासाठी आपल्याला घालायचं.
घालायचं आहे.
बस का हो?
हं हं झाला मसाला तयार.
मग मी लावून घेऊ का?
हं नाहीतर लावते मीच माझ्या हातानं.
चालतंय मग.
हं
मी काय करू मग आता?
आता तू काय नाही इकडं जरा वर खाली करायला बस.
हां चालते, तिकडे येतो मग मी.
हां पूजा उलतान घेऊन बस बा इकडं, जरा तेल घाल तव्यात.
हो घालते की.
चांगलं हे दोन्ही बाजूला लावून घ्यायचं मसाला, म्हणजे खाताना आता ह्याला रवा आणि लावायचा, रव्यात आणि बुडवायचा हे.
हम्म होय, तर का सोडू तेल?
हम्म तेल सोड बाई कडं आणि हम्म सोड.
तवा पण गरम झाला.
हा तवा पण गरम झालाय,
हम्म तेल बघा नाही, अजून जरा घालू का तेल?
अजून जरा घाल.
म्हणजे खाली चिटकू नये म्हणून असं आपल्याला सगळीकडं हे पसरून घ्यायचं आहे.
हा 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 आता हे मसाला लावून घेतलंय, आता हे रव्यामध्ये बुडवायचं आहे.
बघा आता तेल बस का.
हे हो का, रव्यामध्ये बुडवले की असं होतंय. आता हे तेलामध्ये सोडायचं.
हम्म चला, मस्त दिसते की आता हातात.
होय, खसखस लावल्यावर दिसतंय आणि खायला पण लई कुरू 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 छान लागतंय हे.
हम्म होय, कस कसला मला कुरकुरीत लागते ना.
होय,
हम्म अजून सोडताय का अजून एक?
सोडते की.
हम्म हम्म
अजून जरा तेल आणि जरा तेल घाल.
अजून जरा आता आपण हे चांगलं असं तळून घेऊया.
हम्म सारखं खालीवर करायचं नाही त्याला, फुटतंय नाही तर मग ते.
हम्म फुटतंय ना.
हम्म
बघा आता आपण एक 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 आपण हे पलटी करून घेऊया.
हा हा हा
तर आपण हे सुद्धा आपल्याला चांगलं असं तळून घ्यायचं.
सुनबाई तिकडं तळून घेऊपर्यंत इकडं दुसरं लावून घेते मी मसाला.
हो हो, घ्या की घ्या, म्हणजे लवकर होईल पटापट.
हा पटापटा होतंय
हम्म
छान. वर खाली, हा वर खाली करून सारखं फिरवत राहायचं त्याला.
होय हो. बघा आता आपण परत आहे ना हे पलटी करून घेऊया आणि चांगलं असं सगळ्या बाजून आपल्याला हे तळून घ्यायचं.
हम्म हम्म
आणि जास्त वेळ लागत नाही हे तळायला, पटकन तळला जातोय.
नाही नाही जास्त वेळ लागत नाही.
माशा मऊ असतात त्यामुळं वेळ लागत नाही.
हा ह्या भांड्यात काढणार.
हो,
हम्म
तर आता बराच वेळ झालेले आहे. आता बघू शकते बघा पूर्ण असं आहे ना मऊ असं शिजलेले आहे. तर आता आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. एक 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 आपण काढून घेऊया. थोडंसं तेल आहे ना असं नितळून घ्यायचं आणि ताटामध्ये काढून घ्यायचं. एक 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 करून आपल्याला सगळं हे काढून घ्यायचं.
आणि सोडता त्या.
हा आणि सोडते की.
हम्म हम्म सोडा.
ह्याला काय लय उशीर लागत नाही,
होय, लवकर शिजते.
लगेच होतं ये.
हम्म हम्म
तेल तेल घाल बायान जरा.
घ्या. हा, बाजून जरा तेल सोडायचं.
हम्म मी आणि इकडे लावून घेऊ का?
हो घ्या की. इकडे एक तळसपर्यंत तिकडे एक तयार होते.
होय होय.
काय आता पलटी करून घेऊ का?
हा पलटी करून वर खाली कर.
हा, चला आता आपण हे बाजू सुद्धा चांगलं असं आपण परतून घेऊया.
हम्म मोठमोठ्या हॉटेलमध्ये ते काय कॉर्न फ्लोअर काय काय घालते ते आम्हाला म्हणायला बी येत नाही, पण ते काय पोट बिघडतंय त्याच्यानं. बरंचसं काय काय पावडर बिवडर लावते त्याला, खाऊसपर्यंत चव लागतंय, पुन्हा पोट बिघडायला चालू होते. कुठं पोट झाड, कुठं पोट दुख असं चालू होते. हे असं आपलं साध्या पद्धतीनं घरातलंच वापरायचं सगळं याला, ह्याच्यानं काय पोट बिघडत नाही काय नाही. वर खाली कर बाय.
हो, हे बघा आता हे सुद्धा चांगलंच आहे ना परतलेले आहे. तर आता आपण हे काढून घेऊया ताटामध्ये.
हम्म
दिसायला पण छान दिसतो आणि खायला पण मस्त लागतं. सोडा त्या झालं.
हम्म
आता ह्याच पद्धतीने आपल्याला नाही सगळं हे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर थोडं शिल्लक राहिले.
तेल सोड बाय जरा.
हो, आता हे बघू शकताय आपण थोडंफार आता सगळं आहे ना तळून घेतलेले आहे. आता तव्यातलं तेवढं राहिलेले आहे, हे सुद्धा चांगलंसं तळून घ्यायचं. तर आपल्याला सगळ्यांना ना खायला बोलवायचं. असं आपण केलं ना सगळे आवडीनं खातील. जास्त काही ह्यात काय मसाला नसते काय नाही, कमी मसाल्यात आणि कमी तेलामध्ये आहे ना हे तळून घेतलेले आहे, त्यामुळं खायला सुद्धा मस्त लागणार आहे.
हे धरले का? झाले मच्छी फ्राय बनवून.
होय.
बघ बाबा कसं झालंय.
हां, तर मंडळी या मस्त की नाही ताटली भरून असं हे मच्छी फ्राय बनवलेलं आहे. आता टेस्ट करूया. समृद्धी बाकीची पोरं का नाही बनवता बनवता खाऊन गेल्यात. आता मोनू आणि मी आता चालू करतो बघा. बंडू खातोय का?
बंडू खातोय का बघा जरा.
जर
खाल्ला की बंडू?
होय, ठीक आहे मोनू. तर मंडळी या मस्त दिसायला तर भारी पीस दिसायल्यात, छान शिजलेलं पण आहे. तर करूया टेस्ट. मोनू काटा बघून खा काय,
म्हणू काटा असतोय बाळा.
छान झालं.
छान झाले का?
हम्म,
शिजले का आज सगळं?
बघा नंबर.
छान झाले. हं, खा बाई खा.
मला तर लय आवडलं बघा. पोरं बी धुमसा लागल्यात, त्यामुळे नक्की कमेंट करून सांगा कसं वाटलं ही रेसिपी. आणि अशाच पद्धतीनं अजून जरी तुम्हाला काय वेगळा पदार्थ पाहिजे असेल तरीसुद्धा कमेंट करून सांगा. आमच्या डॉगीश भाऊला जरा घालूया, लय उशीर झाला बघायला. नक्की कमेंट करून सांगा. लवकरच तुमच्या आवडीचा पदार्थ नक्की बनवू. आणि भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.